नमस्कार मंडळी, Devanvika vlogs आपले खूप खूप स्वागत आहे. तर मी आले आहे आमच्या शेतात. दिवसभर इतकं ऊन होतं आणि इतकं गरम होत होतं, तर मग संध्याकाळी म्हटलं चला आपण शेतातच जाऊ. आणि आज इथे Matadan पण आहे, तर दुपारीच मी जाऊन Matadan पण करून आलेली. तर तुम्ही बघू शकता. आणि कुहू मारत आहे झाडांना पाणी, हे बघा.
हो आजी, एक मिनिट. हे मोगऱ्याला जास्त टाकावं लागेल. इथे पायऱ्यांवर पण टाकून टाकलं. पाणी मारत होती, मग त्याच्यातच हात धुतला. नाही थांब, मी मळा दाखव. हे मोगराचं झाड आहे. इथे थोड्याशा कळ्या आलेल्या आहे. मी आत्ता याला पाणी टाकलं होतं. हे बेलाचं झाड आहे आणि त्याच्या खाली महादेवांची पिंड आहे. आणि हे डाळिंबाचं झाड आहे. इथे तुळशी पण आहे. आणि हे चाफ्याचं झाड आहे. हे चिक्कूचं झाड आहे. याच्यावर खूप चिक्कू लागले, पण ते खूप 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 वरती. आणि हे नारळाचं झाड आहे. आणि इथे आजी आणि आई बसलेले आहे. आणि इथे मोठी पिंड आहे, तिथे छोटी, इथे मोठी. हिंदी महाराज. आणि हे दसऱ्याचे पत्रे असतात आणि त्याचं झाड आहे. आणि हे औदुंबराचं आहे. इथे दिवा लावायचा आहे. आणि हा पण मळा आहे, म्हणजे मळ्याचा पार्टच आहे. पार्ट, पार्क नाही, पार्ट. मंदिराची बॅक साईड आहे. आणि इथे ब्रूस राहतो. ब्रूस.
एवढं बस का कुहू त्याला? हे बघा.
हा, एवढं बस. आई नको, खूप.
हो मग घे रे, जेवण करा. गुड बॉय, धर.
ब्रूस खा पटकन.
हाताने दिलं तर लगेच खातो, भांड्यात खाता नाही येत का? खा आता, असं खा. भांड्यात दिलं तर खात नाही, हाताने खातो.
घे ब्रूस.
धर आता खा. असं असं नाही खात, असं नाही खात. हा ना, हाताने लगेच खातो.
<laughs> शहाणा ब्रूस.
हा ना, पाहिलं का नाटक करतो. तर गाईज, आम्हाला शेतातून यायला बराच उशीर झाला होता. जवळपास आठ वाजता आम्ही आलो आणि आल्या आल्या लगेच मी स्वयंपाकाला लागली. शेतात खूप छान वाटत होतं, गार वाटत होतं आणि घरी आल्यावर परत गरम व्हायला लागलं. आणि खरं तर एवढ्या गरमीचं किचनमध्ये उभं राहायला म्हणजे एक मिनटं पण उभं राहिलं जात नाही, पण निश्चितच स्वयंपाक तर करावाच लागेल. आणि माझा उपवास पण होता, तर मग मी उपवास सोडवायला केलं वरण भात, फ्लावर बटाट्याची भाजी आणि पोळी आणि बाप्पाचं नाव घेऊन उपवास सोडला. तर कसा वाटला आजचा व्लॉग कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझं चॅनल Devanvika vlogsला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.